दुष्टचक्र. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. आज जे पाहिलं ते नाकारता येण्यासारखं नव्हतं. ती निनावी येणारी पत्रं आणि एखाद दुसरा फोटो या सगळ्याच गोष्टींची आज पुष्टी झाली होती. पावसाच्या धारा कोसळत होत्या आणि इथे कविताच्या डोळ्यातून अश्रुधारा. आपल्या नवऱ्याला परस्त्रीबरोबर पाहणं हा एका पत्नीचा सर्वात मोठा पराभव असतो. तीन वर्षांचा विश्वास, प्रेम, आदर एका क्षणात मातीमोल झालं होतं. तिने पोटावरून हात फिरवला. तिला भुकेची जाणीव झाली. कितीही इच्छा नसली तरीही काहीतरी खाऊन घेणं भाग होतं. कारण प्रश्न आता तिच्या एकटीचा नव्हता. आता ती दोन जीवांची होती. पाचवा संपला होता आणि सहावा महिना लागणार होता. गर्भारपणात म्हणतात स्त्रीने चांगलं चुंगलं खाल्लं पाहिजे, चांगलं पाहायला पाहिजे, विचार चांगले ठेवले पाहिजे. सगळं सगळं असतानाही या कोणत्याच गोष्टी तिच्या वाटेला येत नव्हत्या. तिच्या ऑफिसमधल्या प्रमिलाला सातवा महिना लागला होता. पण नवरा किती कोड कौतुक करायचा. डब्यामध्ये सूप, सलाड, फळं आवर्जून भरायचा. आपलंही असंच कोड कौतुक व्हावं असं तिलाही वाटत होतं. आणि या नऊ महिन्यात तर अधिकच. उलट्या, मळमळ यांनी आधीच हैराण झालेलं असतं. त्यात भविष्याची चिंता असतेच. डिलिव्हरी नीट होईल का, बाळ सुदृढ असेल ना पासून पुढे त्याच्या शिक्षणाची जबाबदारी, त्याला मोठं करण्याची जबाबदारी, या सगळ्या चिंता होणाऱ्या आईला भेडसावतच असतात. पण निदान ते सगळं शेअर करायला तिच्याबरोबर तिचा नवरा तरी असतो. पण इथे हे सगळं ती एकटीने भोगत होती, सहन करत होती. आणि ते कमी होतं म्हणून की काय, आज तिने जे पाहिलं होतं ते अधिक जास्त क्लेशदायक होतं. ती नुसती घटना नव्हती की ती घडली आणि विसरली. ती एक प्रोसेस होती. ती कधीपासून चालली होती आणि आता पुढे कशी चालणार आहे, कधीपर्यंत चालणार आहे हे काहीही माहीत नसलेली प्रोसेस. लवकर येणार नाही हे माहीत असूनही ती हेमंतची वाट पाहणार होती. ती उठली आणि एक सफरचंद खाऊन घेतलं. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. तिच्या सासूबाईंचा फोन होता. तिने चटकन डोळे पुसले, घसा खाकरून घेतला, चेहऱ्यावर जबरदस्ती हसू आणायचा प्रयत्न केला आणि मगच फोन रिसीव्ह केला. काय गं कविता, आलीस का घरी? त्यांनी प्रेमाने विचारलं. हो, इतक्यातच आले, ती म्हणाली. बरी आहेस ना तू? खाणं पिणं व्यवस्थित जातंय ना? औषध घेतेस ना? स्वतःची काळजी घे हं बाळा. आणि हेमंत कुठे आहे? तो व्यवस्थित काळजी घेतोय ना तुझी? त्यांनी विचारलं. त्यांच्या प्रश्नावर तिच्या मनात घरं पडली. हो आई, सगळं छान चाललंय. हेमंत अजून आलेला नाही. अलीकडे त्याला एक्स्ट्रा काम असतं ना. एक्स्ट्रा काम हा शब्द बोलताना तिच्या डोळ्यासमोर हेमंत आणि त्याच्या ऑफिसमधली शलाका उभी राहिली होती. सासूबाईंशी बोलणं झाल्यावर तिने फोन ठेवला आणि पुढे काय करायचं याचा ती विचार करू लागली. आज हेमंत आल्यावर ती त्याच्याशी बोलणारच होती, पण बोलताना सुद्धा तिला लाज वाटत होती. ज्या पद्धतीने त्या शलाकासमोर तो लाळ घोटेपणा करत होता त्यातून एक निश्चितच सिद्ध झालं होतं की त्या दोघांचं अफेअर चाललं आहे. इतके दिवस हे सगळं खोटं आहे, कुणीतरी मुद्दाम आपल्या संसारात विष कालवतंय, हे फोटो एडिट केलेले आहेत असं सांगून तो वेळ मारून नेत होता. पण आज मात्र तिने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. हेमंतचं हे शलाका प्रकरण गेली दोन वर्ष चाललं होतं आणि ही गोष्ट फक्त त्याच्या खास मित्राला प्रकाशला माहीत होती.
तो त्याचा एकच तर मित्र होता जो त्याला समजून घेऊ शकत होता. खरं सांगू का प्रकाश, कविता ना माझ्या टाईपची मुलगी कधीच नव्हती. आई वडिलांनी लग्न करून दिलं आणि गळ्यात धोंड मारून घेतल्यासारखं झालं रे मला. नेहमी शलाकासारखी मला डॅशिंग मुलगी हवी होती. एका प्रोजेक्टच्या निमित्ताने शलाकाशी मैत्री झाली आणि मग मी तिच्या चक्क प्रेमातच पडलो रे. किती बोल्ड आहे ती. माझं लग्न झालं असून ती माझ्यावर एवढं प्रेम करते. मी तिला नाही रे फसवू शकत. डोळ्यात पाणी आणून या सगळ्या गोष्टी तो प्रकाशशी बोलला होता. प्रकाशने त्याला समजावलं होतं, हे बघ मित्रा, शलाकाला मी ओळखतो. माझ्याच टीममध्ये आहे ना ती. खूप चांगली मुलगी आहे. पण तरीही लग्न झालेल्या माणसाबरोबर म्हणजे. अरे लग्न झालं म्हणून काय झालं, घटस्फोट होऊ शकतो ना, चटकन हेमंत म्हणाला. अरे बाबा, या सगळ्या गोष्टी आता तेवढ्या सोप्या राहिलेल्या नाहीत. घटस्फोट देणं म्हणजे भिकेला लागण्यासारखं असतं. बायका एवढी पोटगी मारतात मागतात की आपल्याकडे काहीच उरत नाही. तेव्हा त्या सगळ्या गोष्टींचा विचार कर आणि मग काय ते ठरव. प्रकाशचं ते बोलणं ऐकून हेमंत थोडा नाराज वाटला. अरे अरे, एवढा नाराज होऊ नकोस मित्रा. एक आयडिया देतो, पटली तर घे. मला सांग, शलाकावर तुझा किती विश्वास आहे? प्रकाशने विचारलं. शंभर टक्के. तिच्यासाठी मी वाटेल ते करू शकतो, विश्वासाने हेमंत म्हणाला. हेमंतचे डोळे चमकले. तुझं राहतं घर आणि तुझी सगळी प्रॉपर्टी, पैसे मग तू शलाकाच्या नावावर केलंस तर? प्रकाशने सुचवलं. चल, ते कसं शक्य आहे? काळजीने हेमंत म्हणाला. सगळं तुझ्या बायकोच्या घशात जाण्यापेक्षा त्यातल्या त्यात हा बरा मार्ग नव्हे का? आणि एकदा का डिवोर्स झाला की तुम्ही लगेचच लग्न करा, म्हणजे तुमची प्रॉपर्टी तुमच्याकडे. अर्थात या सगळ्या गोष्टीचा विचार कर तू आणि मग ठरव. मित्र म्हणून तुझं कमीत कमी नुकसान कसं होईल यासाठी फक्त मी सल्ला देऊ शकतो. आणि असं काही करायचं ठरवलंस तर आपल्या ओळखीचा ही कामं करून देणारा एक वकील चांगला आहे, त्याच्याकडून करून घेऊ, प्रकाश म्हणाला. हेमंतने विचार केला आणि हे असंच करावं असं त्याने ठरवलं. फक्त घर आईबाबांच्या नावावर असल्यामुळे ते निसटलं. पण त्यातल्या त्यात त्याने एक चांगली गोष्ट केली होती, ती म्हणजे त्याच्या आणि शलाकाच्या नावावर एक फ्लॅट बुक केला होता. हा फ्लॅट ना आपल्या भावी आयुष्याचं स्वप्न आहे हेमंत. हे बोलताना शलाकाचे डोळे पाणावले होते. तो फ्लॅट कसा सजवायचा अशी दोघं स्वप्न रंगवत राहिली. बसून बसून कविताची पोट आणि पाठ दुखायला लागली होती. तिथल्याच दिवाणावर ती आडवी झाली. काय बोलायचं, कसं विचारायचं याची रंगीत तालीम मनातल्या मनात सुरू होती. दरवाजावरची बेल वाजली होती. हेमंत, आज मी तुला शलाकाबरोबर पाहिलं होतं आणि ज्या पद्धतीने तुम्ही चाळे करत होतात त्यावरून एक गोष्ट निश्चितच आहे की ही नुसती मैत्रीण नाही, तुम्हा दोघांचं अफेअर चाललेलं आहे. सुरुवातीला हेमंतने नकार दिला, पण त्यानंतर तिने मोबाईलमध्ये त्यांचे काढलेले फोटो दाखवले. हेमंत हताशपणे ते पाहत राहिला. हो, मी चुकलो कविता, खरोखरच शलाकाच्या जाळ्यात मी अडकत गेलो. I am sorry Kavita, तो बोलत राहिला.
पण हे सगळं करताना तुला काहीच वाटलं नाही? अरे निदान आता आपल्याला बाळ होणार आहे याची तरी जाण ठेवायची ना? ते काही नाही. मी आत्ताच्या आत्ता माझ्या माहेरी निघून जाते कायमची. आणि तुझ्या आईबाबांना सुद्धा मी आता खरं काय ते सांगून टाकणार आहे, ती म्हणाली. आणि मग तो तिच्या पायांवर लोळण घेऊ लागला. प्लीज कविता, असं करू नकोस. एक शेवटची संधी दे मला. पुन्हा कधीही असल्या गोष्टी माझ्याकडून होणार नाहीत. अगदी तुझ्यासमोर मी शलाकाला सांगून टाकेन की बाई गं, आता आपलं नातं संपलं. पण प्लीज तू मला सोडून जाऊ नकोस. एक संधी, शेवटची संधी दे आपल्या बाळासाठी. विनवण्या करून तो रडत राहिला. खरं तर आता माझा विश्वास नाही आहे, पण बाळाला मध्ये आणलंस म्हणून फक्त शेवटची संधी द्यायला मी तयार झाली आहे, कविता म्हणाली. हेमंतच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. देव्हाऱ्याजवळ जाऊन त्याने झालेल्या कृत्याची क्षमा मागितली. पुन्हा एकदा कविताला सॉरी म्हटलं. It's okay, पण पुन्हा कधी या वाटेला जायचं नाही हं आता, असं म्हणून ती छानशी हसली आणि तेवढ्यात बेल वाजली आणि तिचं स्वप्न भंग पावलं. चेहऱ्यावर पसरलेली स्माईल पुन्हा आवळली. तिने घड्याळात पाहिलं, पावणे बारा वाजले होते. हेमंतच असणार. कसंबसं उठून तिने दरवाजा उघडला. लेट का झाला? तिने विचारलं. काम होतं, असं म्हणून तो आत जाऊ लागला. थांब, मला बोलायचं आहे तुझ्याशी. पण मला काहीही बोलायचं नाही आहे, तो म्हणाला. हेमंत, मी आज तुला आणि शलाकाला पाहिलं. पुढच्या सगळ्या डायलॉगची रंगीत तालीम सुरू झाली होती. अपेक्षेप्रमाणे त्याने सुरुवातीला नकारच दिला. मग तिने मोबाईलमधले फोटो दाख दाखवले. त्यानंतर हेमंत दिवाणवर तसाच बसला. सॉरी कविता, मी तुझ्या भावना दुखावल्या. पण आता तुला सगळं कळलंच आहे तर सांगूनच टाकतो. हो, मी आणि शलाका रिलेशनमध्ये आहोत आणि लवकरच आम्ही लग्नही करणार आहोत. ते ऐकून कविता भांबावली. हे प्रकरण असं वळण घेईल असं तिला वाटलंच नव्हतं. निदान तिचे आईबाबा, त्याचे आईबाबा, होणारं बाळ या सगळ्यांचा एकदा तरी हेमंत विचार करेलच याची तिला खात्री होती. पण ह्याचं पाणी तर उलट्या दिशेने वाहत होतं. काय? हे बोलायला तुला जरा देखील लाज वाटत नाही? रागाने तिचे ओठ थरथरत होते. मग काय करू? खोटं सांगून अजून तुझ्या भावनांशी खेळतच राहू? मी शलाकाच्या प्रेमात आहे आणि ती माझ्या, आणि हेच सत्य आहे, निर्लज्जपणे तो म्हणाला. अरे पण तुझं लग्न झालंय. मुख्य म्हणजे आपल्याला बाळ होणार आहे. आपल्या घरातल्यांचा तरी विचार केलास का तू? हे बोलताना तुला कसंच काही कसं काही वाटत नाही? तिच्यावर प्रेम करतोस तर तीन वर्ष माझ्याबरोबर संसार केलास ते काय होतं? त्यात प्रेम विश्वास नव्हता? तिचा आवाज कापरा झाला. हे बघ कविता, प्रेम लग्नाआधीच होतं, असं काही नाही ना. आणि माझ्या घरच्यांची तू काळजी करू नकोस. मी बोलेन त्यांच्याशी काय बोलायचं ते. राहिला प्रश्न बाळाचा. सुरुवातीचे महिने असते तर मी सांगितलंही असतं ॲबॉर्शन करून घे, पण आता वेळ टळून गेली आहे. असो, बाळाची काळजी करू नकोस. त्याची जबाबदारी घेईन मी. त्याला पोसण्या इतकं निश्चितच चांगलं कमवतो मी, अहंकाराने तो बोलला. मग मात्र तिचा स्वतःवर कंट्रोल राहिला नाही आणि तिने खाडकन त्याच्या मुस्काटीत ठेवून दिली.
हे सगळं अनपेक्षित होतं, त्यामुळे तोही चवताळला. तो हात उचलणार तेवढ्यात ती म्हणाली, खबरदार, एक पाऊल जरी पुढे आलास तर इथेच तुला मी उभं आडवं चिरून टाकेन. तिचा हा पवित्रा पाहून तो गोंधळला आणि मग गुपचूप आतमध्ये जाऊन बसला. ती मात्र रडत राहिली, ओरडत राहिली, तडफडत राहिली. आपल्या हक्काचं कुणीतरी खेचून घ्यावं आणि पुढे फक्त अंधकार पसरावा अशी तिची अवस्था झाली होती. एक गोष्ट आता स्पष्ट झाली होती की हे नातं आता लवकरच तुटणार आहे. रात्र उलटली. सकाळी तिला उठवत नव्हतं, पण आता उठायला तर हवंच होतं. आता तर अधिक जबाबदारीने गोष्टी करायला हव्या होत्या, कारण आता पुढचं सगळं तिला एकटीला सांभाळायचं होतं. चहा करताना तिच्या मनात विचार आला, आता चहा दोघांसाठी करायचा की एकटीसाठी? तरीही तिने दोन कपांसाठी आधण ठेवलं. नाश्ता केला, जेवण केलं. अजून तरी तो तिचा नवराच होता. कितीही नाही म्हटलं तरी असं पटकन तोडून टाकणं तिला जमलंच नसतं. ती कालपर्यंत जसं वागत होती तशीच आताही वागत होती. म्हणूनच तर त्याचा डबाही तिने भरून ठेवला. तो उठला आणि आंघोळीला गेला. तीही घराबाहेर पडली, पण आज त्याला न सांगता. त्यानंतर दोन दिवस तो घरी आलाच नाही. तिला खूप काळजी वाटली, पण आता कोणत्या नात्याने फोन करायचा या विचाराने ती गप्प राहिली. दोन दिवसानंतर तो घरी आला ते डायरेक्ट डिवोर्सचा विषय घेऊनच. घरातल्यांना सांगायच्या आधी मला तुझ्याशी बोलायचंय असं म्हटल्यावर ती शांतपणे त्याच्यासमोर जाऊन बसली, कारण टाळून प्रश्न सुटणारे नव्हते. काही वर्षांपूर्वी लग्न ठरवण्यासाठी एक मीटिंग घेतली होती, तीच आता लग्न मोडण्यासाठी घेतली गेली. कविता आणि हेमंतच्या आईवडिलांसाठी हा मोठा धक्का होता. कविताचे आईवडील हतबल झाले होते. हेमंतच्या आईवडिलांनी त्याला गोष्टी समजावून सांगितल्या, दरडावून पाहिलं. अरे, या सगळ्या गोष्टी करताना तुला कसं काही वाटलं नाही? हेमंतच्या आई म्हणाल्या. माझं शलाकावर प्रेम आहे आणि प्रेम असं ठरवून करता येत नाही, तो म्हणाला. हे बोलताना तुला लाज वाटत नाही? तुझं लग्न झालं आहे, बाप होणार आहेस तू. त्याच्या वडिलांनी त्याची कान उघडणी केली, पण त्याला काहीही फरक पडत नव्हता. हे पहा, मला वाटतं या सगळ्या गोष्टींची चर्चा करण्यात आता काहीच अर्थ नाही. कविताने सत्य स्वीकारलंय आणि तुम्हीसुद्धा ते लवकरात लवकर स्वीकाराल अशीच मी अपेक्षा करतो. आणि मी तिला काही अशी वाऱ्यावर सोडणार नाही. माझ्या परीने मुलाचा खर्च उचलेन मी. तोंड वर करून तो बोलत होता. काही गरज नाही त्याची. माझ्या बाळाला सांभाळायला मी समर्थ आहे. कविता एवढंच बोलू शकली. हेमंतलासुद्धा तेच हवं होतं. पण प्रश्न होता राहत्या घराचा. ते त्याच्या आईवडिलांच्या नावावर होतं. त्याने खूप प्रयत्न करून पाहिले, पण काहीही झालं तर ते घर तुझ्या नावावर आम्ही करून देणार नाही असं त्याने स्पष्ट सांगितलं. तेव्हा त्याचा नाईलाज झाला. हे बघ हेमंत, ते घर आता आम्ही कविताच्या नावावर करून देणार आहोत. आमच्या नातवासाठी होईल ते. कवितासाठी सुद्धा राहत्या घराचा प्रश्न होताच, पण सासू सासरे खंबीर पाठीमागे उभे राहिल्यामुळे नि निम्म्याने तिचं टेन्शन कमी झालं होतं. नाहीतर घर सोडून पुन्हा आईवडिलांकडे जाऊन राहणं, भाऊ भावजाईच्या संसारात लुडबुड करणं तिला मान्य नव्हतं.
तिला ते नको होतं. अर्थात काहीही झालं तरी माहेरी जायचं नाही. एखादं घर भाड्याने घेऊन राहायचं असं तिने ठरवलं होतं. पण आता सुदैवाने सासूसासऱ्यांच्या कृपेने तो प्रश्न सुटला होता. कविता, तुला त्याच्याकडून काहीही अपेक्षा नसली तरी आमच्या नातवासाठी आणि तुझ्या मुलासाठी त्याने काही अमाऊंट द्यायलाच हवी. अगदी तू कितीही नको म्हणत असलीस तरी. त्याच्या बेजबाबदार बेजबाबदारपणाची शिक्षा त्याला मिळायला हवी. तू पैसे घेतले नाहीस तरी तो मोकाट सुटणारच आहे. तेव्हा कायदेशीर बाबी तर पूर्ण होतीलच, पण तुला तुझ्या मिळकतीचा आणि तू कमावलेल्या संपत्तीचा काही भाग कविताला आणि बाळासाठी द्यावाच लागेल. हेमंतचे वडील असं म्हणताच हेमंतचा चेहरा पडला. ते सगळं ऐकून प्रकाश म्हणत होता ते किती बरोबर होतं हे त्याला आत्ता कळत होतं. त्याने त्याच्या बँकेत असलेले सगळे दस्तावेज, पैसे, इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलेला प्लॉट शलाकाच्या नावावर अगोदरच करून दिला होता. ती नको नको म्हणत असतानाही. हेमंत, तू माझ्यावर एवढा विश्वास टाकलास. आयुष्यभर त्या प्रेमाचे पांग फेडीन मी. त्याच्याजवळ येत ती म्हणाली होती. ए वेडाबाई, आपण काय वेगळे आहोत? एकदा का डिवोर्स झाला की मग आपण आपलं आयुष्य जगायला मोकळे. सगळ्यांनी समजावून पाहिलं. वकिलांनी कूलिंग पिरियडमध्ये काउन्सिलिंग केलं, पण कशाचा काही उपयोग झाला नाही. त्याने शलाकाच्या प्रेमाची पट्टी बांधली होती. सकाळी इकडे डिवोर्स झाला आणि संध्याकाळी सेलिब्रेशन करण्यासाठी त्याने मुद्दामच प्रकाशलाही हॉटेलमध्ये बोलावलं होतं. त्याच निमित्ताने प्रकाश आणि शलाकाची भेट होईल. ऑफिसमध्ये फक्त ऑफिशियल बोलणी होतात, पण आज तिथे बसून ते पर्सनल बोलणी करणार होते. लवकरात लवकर आपलं कोर्ट मॅरेज कसं करता येईल याचं प्लॅनिंग करायचं होतं. प्रकाशसारखा जीवाला जीव देणारा आणि शलाकासारखी सगळी सुखदुःख वाटून घेणारी सहचारिणी आयुष्यात असेल तर कोणत्या गोष्टीची कमी असते? तो हॉटेलमध्ये पोहोचला. पाहतो तर काय, शलाका आणि प्रकाश अगोदरच येऊन बसले होते. शलाका आणि प्रकाश बाजूबाजूला बसले होते ते पाहून त्याला जरा विचित्र वाटलं. पण आज सेलिब्रेशनचा मूड होता. अरे वा, तुम्ही आलात. काय मागवू तुमच्यासाठी? हेमंतने विचारलं. अरे आधी बस तर, मग ऑर्डर करू. शलाकाच्या खांद्यावर हात टाकत प्रकाश म्हणाला. Prakash, mind your behaviour, रागाने हेमंत म्हणाला. ते ऐकून शलाका आणि प्रकाश दोघेही हसले. ठीक आहे, तू म्हणतोस तसं. प्रकाशने मग सिगरेट पेटवली. बोलायला सुरुवात केली. मित्रा, आजपर्यंत तुझ्या आयुष्याचं बरंच प्लॅनिंग करून दिलं तुला. आता तू आमच्या आयुष्याचं प्लॅनिंग ऐक. उद्याच आम्ही कोर्ट मॅरेज करतोय. अर्थात तुला पार्टी देणारच. तुझी सगळी प्रॉपर्टी तू आमच्या तर नावावर करून दिली आहेस ना? उतना तो बनता है यार. अरे मूर्खा, प्रॉपर्टी तर प्रॉपर्टी, फ्लॅट पण तू शलाकाच्या नावावर करून दिलायस. आता त्याचे हप्ते भरत बस तू. आम्ही मात्र फ्लॅट विकून दुसरीकडे घेणार. आणि तो हसला. हेमंत ते सगळं ऐकत राहिला. त्याच्या हातातला काचेचा ग्लास हातातच फुटला आणि घळाघळा रक्त वाहू लागलं. म्हणजे हा सगळा तुमचा कट होता तर? त्याचे शब्द फुटत नव्हते. पुढे प्रकाश बोलू लागला. हो, तुझ्याशी मैत्री वाढवणं, तुझ्या प्रेमात पडणं, त्यानंतर तुझ्या बायकोला निनावी पत्र आणि फोटो पाठवणं, सगळी संपत्ती शलाकाच्या नावावर करून दे असा सल्ला देणं, त्यासाठी योग्य तो वकील मिळवून देणं, हा सगळा सगळ्या आमच्या कटाचाच भाग होता. अरे.
ते सगळं बोलून शलाका आणि प्रकाश छद्मीपणे हसून निघून गेले होते. तो सगळा विनाश उघड्या डोळ्याने हेमंत पाहत राहिला होता. सगळं संपलं होतं. संपत नव्हतं ते दुष्टचक्र. ते संपणारही नव्हतं. कारण ते त्याने स्वतःच्या दुष्कर्माने ओढवून घेतलं होतं. सोन्यासारखा संसार, गुणी बायको, सगळं असताना त्याला दुर्बुद्धी सुचली होती. आपण जेव्हा एका हाताने कुणाला फसवतो तेव्हा आपल्याला फसवण्यासाठी दुसरा हात मागे तयारच असतो हे मात्र तो सपशेल विसरला होता. त्याला
त्याला जणू वेड लागायची पाळी आली होती. पण आता जे घडलं होतं ते स्वीकारण्याशिवाय पर्याय नव्हता. आता त्याला परत मागेही फिरता येणार नव्हतं. स्वतःच्या हातानेच त्याने आपल्या घरच्यांचे, बायकोचे, संसाराचे सगळे बंध तोडून टाकले होते. कशातच त्याचं मन लागत नव्हतं. ज्या घराचे हफ्ते तो फेडत होता त्या घराचा अर्धा मालकी हक्क शलाकाकडे होता. शेवटी मग तेही घर विकावं लागलं. अर्धा हिस्सा तिला द्यावा लागला आणि मग लहान घर घेऊन तो राहू लागला. त्याच्या डोळ्यासमोर शलाका आणि प्रकाश यांनी लग्न केलं होतं आणि राजरोसपणे त्याच्या पैशावर मजा मारत होते. सगळं कायदेशीर झाल्यामुळे त्याला आता काहीही करता येत नव्हतं. जगण्यात रस उरला नव्हता आणि हिंमत नसल्यामुळे मरताही येत नव्हतं. अशाच एका संध्याकाळी भुकेची जाणीव झाली म्हणून तो खाली उतरला. चालत चालत कुठेतरी जाऊन पोचला आणि एका वडापावच्या गाडीपाशी थांबला. समोरून एका दुकानातून त्याला कविता येताना दिसली. तिच्या हातात बाळ होतं. तिला अचानक पाहून त्याला खूप आनंद झाला. एका क्षणात अनेक विचार चमकून गेले. आपण कविताची माफी मागितली तर? वाटल्यास आपण हातपाय जोडू, तिच्या पायावर लोळण घेऊ, तिला म्हणू, फक्त एकदा, फक्त एकदा माफ कर कविता. त्याने आपल्या बाळाकडे पाहिलं. अगदी गोड चुणचुणीत बाळ. किती चुकलं आपलं. आपल्याकडून मोठा गुन्हा झाला. पण आता हा गुन्हा, ही चूक सुधारायची. आपल्या संसारासाठी, बायकोसाठी, आपल्या बाळासाठी खूप खूप कष्ट करायचे. आपल्या बाळाला खूप चांगलं शिकवायचं. कविताची माफी मागायची. तिचे पाय धरून माफी मागायची. आपल्या घरच्यांची, तिच्या घरच्यांची माफी मागायची आणि पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायची. डोळ्यात आलेले अश्रू त्याने पुसले आणि एका नव्या उमेदीने तो पुढचं पाऊल टाकणार तेवढ्यात मागून एका गृहस्थाने कविताच्या खांद्यावर हात टाकला. त्याच्यासोबत एक पाच सहा वर्षांचा मुलगा होता. हा माणूस कोण असेल? कविताचा नवरा? म्हणजे कविताने लग्न केलं? तो जरा आडोशाला झाला. त्याने पुन्हा निरखून पाहिलं. तो माणूस दुसरा तिसरा कुणी नसून त्याचा मामेभाऊ दीपक होता. त्याला सगळं आठवलं. काही वर्षांपूर्वी डिलिव्हरीमध्ये दीपकच्या पत्नीचा मृत्यू ओढवला होता. म्हणजे आपल्या आईबाबांनीच पुढाकार घेऊन कविता आणि दीपकचं लग्न लावून दिलं होतं तर. कविताचं सगळं चांगलं चाललं होतं आणि तो पुन्हा एकदा त्याच्याच कर्माच्या दुष्टचक्रात अडकला होता. पुढे जाऊन कविताला भेटावं, आपल्या बाळाला उचलून घ्यावं अशी त्याची तीव्र इच्छा झाली. निदान मुलगा आहे का मुलगी ते तरी विचारावं असं त्याला वाटत होतं. पण त्याने स्वतःचा अवतार पाहिला. त्याचे मळके कळके कपडे, तोंडाला सिगारेट आणि दारूचा वास. फाटकी चप्पल. दाढी वाढलेली. त्या विचारानेच त्याला पुढे जाणं नकोसं वाटलं. तो मागे झाला. खूप मागे झाला. एव्हाना दीपक आणि कविता त्यांच्या मुलांना घेऊन गाडीत बसले होते आणि गाडी धुरळा उडवत त्याच्या समोरून निघून गेली होती. पुन्हा एकदा सिद्ध झालं होतं की वाईट कर्मांचं दुष्टचक्र कधीच संपत नसतं.